तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
ग्रामपंचायत पांढरेवाडीच्या वतीनं जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दौंड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरुण मरभळ हे होते. या कार्यक्रमात गावातील सर्व दिव्यांग बांधवांचा शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. तसेच पाच टक्के दिव्यांग कल्याण निधीचे वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच सौ नीता कोंडे, उपसरपंच सुनीता झगडे, विद्युलता निंबाळकर, अनिल झगडे, वैशाली झगडे, श्रद्धा जाधव, राजेंद्र भागवत, राजेंद्र कोंडे, ग्रामपंचायत अधिकारी स्वाती लोंढे तसेच सर्व दिव्यांग बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामपंचायत अधिकारी स्वाती लोंढे यांनी केले, तर आभार स्वाती शितोळे यांनी मानले. यावेळी बोलताना गटविकास अधिकारी मरभळ म्हणाले की सर्व दिव्यांग बांधवांनी युडीआयडी कार्ड काढून घ्यावे. सर्व शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी अधिकृत ओळखपत्र असणे गरजेचे आहे. पांढरेवाडी गावाने राबवलेला उपक्रम स्तुत्य आहे. गावातील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना सर्व शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी ग्रामपंचायत कटिबद्ध आहे. यापुढील काळात प्रत्येक दिव्यांग बांधव स्वावलंबी होण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. सौ नीता कोंडे, सरपंच, पांढरेवाडी. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, दौंड.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.